Mahiti Yojanechi या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की संजय गांधी निराधार अनुदान योजना या योजनेसंबंधी महाराष्ट्र सरकारकडून अतिशय महत्त्वाचा अपडेट आलेला आहे. तर तो अपडेट काय आहे याची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून घेणार आहोत. संजय गांधी निराधार अनुदान योजना ही महाराष्ट्र सरकारची फार उपयोगी आणि गरिबांसाठी अतिशय महत्त्वाची योजना आहे. आता या योजनेसंदर्भात जी महत्त्वाची बातमी आलेली आहे त्या बातमीमुळे गरिबांना मोठा दिलासा मिळणार आहे. चला तर आपण या बातमीला पूर्णपणे समजून घेऊ. आता या योजनेविषयी बोलायचं झालं तर ज्यांच्या घरात कमावणारा कुणी नाही आहे, जे लोक अपंग आहेत, ज्या महिला विधवा आहेत, अनाथ मुलं आहेत, काही असे वृद्ध म्हातारे कोतारे ज्यांना मोठमोठे आजार झाले आहेत, ते खूप हलाखीच्या परिस्थितीत जगतायत, अशा लोकांना दर महिन्याला काही रक्कम मिळून त्यांना थोडासा आधार मिळावा आणि त्यांना सन्मानाने जगता यावं यासाठी संजय गांधी निराधार योजना महाराष्ट्र सरकारने सुरू केली. आता या योजनेसंदर्भात अतिशय महत्त्वाची अपडेट आलेली आहे, तरी तुम्ही ही अपडेट लक्ष देऊन पहा. पूर्वी या योजनेमध्ये 1,500 रुपये मिळायचे, जे लाभार्थी होते त्यांच्या खात्यामध्ये 1,500 रुपये जमा व्हायचे. आता बहुतेकांचे म्हणणे होते की ही रक्कम फार कमी आहे, त्यांना सध्याच्या काळात ही रक्कम कमी वाटायला लागली, म्हणून महाराष्ट्र सरकारने अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतला आणि 2025च्या जुलै महिन्यापासून 1,500च्या ठिकाणी आता या योजनांमध्ये लाभार्थी असणाऱ्यांना 2,500 रुपये मिळणार आहेत, म्हणजे 1,000 रुपयांची वाढ करण्यात आलेली आहे. आता ही गोष्ट गरिबांसाठी खूप दिलासा देणारी आहे. तुमच्या आजूबाजूला जर कुणी या योजनेचा लाभ घेणार असेल तर तुम्ही त्यांना तात्काळ ही गोष्ट सांगू शकता. आता लाभार्थ्यांना 2,500 रुपये मिळणार आहेत. आता यामध्ये नेमकं कोण पात्र आहे, म्हणजे सगळ्यांनाच हा पैसा भेटेल अशातला भाग नाही, ही गोष्टसुद्धा तुमच्या लक्षात आली पाहिजे. जर तुम्हाला वाटत असेल की या योजनेच्या सगळ्या लाभार्थ्यांना हा पैसा भेटणार आहे तर असं होणार नाही. महाराष्ट्र सरकारने याविषयी काही महत्त्वाच्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. 1,500चे 2,500 रुपये हे कोणाला भेटणार आहेत तर याची माहिती आपण व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. राज्याचे दिव्यांग मंत्री अतुल सावे यांनी याबद्दल अतिशय महत्त्वाची माहिती दिली आहे. दिव्यांग बांधवांसाठी दिल्या जाणाऱ्या अर्थसहाय्यात आता 1,000 रुपयांची वाढ करण्यात आलेली आहे. पूर्वी 1,500 रुपये मिळायचे, आता 2,500 रुपये मिळणार आहेत. आता हा जो वाढीव लाभ आहे हा केवळ दिव्यांग लाभार्थ्यांसाठीच आहे, हेही तुम्ही नमूद करून ठेवा. राज्यातील लाखो दिव्यांग बांधवांसाठी हा अतिशय महत्त्वाचा आणि दिलासादायक निर्णय आहे. संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ सेवा योजना, राज्य निवृत्ती योजना, केंद्र सरकारच्या पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना या सर्व योजनांचा लाभ जे दिव्यांग घेत आहेत, म्हणजे जे दिव्यांग या योजनांमध्ये लाभार्थी आहेत त्यांनाच हा 2500 रुपयांचा वाढीव निधी मिळणार आहे. तर मित्रांनो, ही जी अपेक्षा होती सगळ्यांची की सगळ्यांनाच म्हणजे संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेणाऱ्या सगळ्यांना हा वाढीव निधी भेटणार आहे, तर तसं होणार नाही. या चार योजनांचा लाभ जेही दिव्यांग घेत आहेत त्यांच्याच वाट्याला हा वाढीव निधी येणार आहे. फक्त जी दिव्यांग आहेत त्यांच्याच वाट्याला वाढ येणार आहे. आता यामध्ये बहुतेकांनी प्रश्न विचारला आहे की ही वाढ सगळ्यांनाच मिळेल का, म्हणजे सगळ्यांच्याच खात्यामध्ये 1500च्या ठिकाणी 2500 रुपये येतील का? तर याचे उत्तर नाही. म्हणजे जे दिव्यांग आहेत, म्हणजे जे अपंग आहेत त्यांच्याच वाट्याला ही वाढीव रक्कम येणार आहे, सगळ्यांच्या वाट्याला पैसे येणार नाहीत. त्यांना फक्त आधी इतकेच 1500 रुपये मिळतील, हे चांगल्या पद्धतीने लक्षात घ्या. मित्रांनो, आता बघा, सरकारने ही योजना राबवताना अतिशय पारदर्शकता ठेवलेली आहे. म्हणजे सगळी रक्कम थेट बँकेत जाते आणि त्यासाठी लोकांना कार्यालयात चकरा माराव्या लागत नाहीत. आता ही जी योजना आहे ही योजना सर्व जिल्ह्यांमध्ये लागू आहे. कोकण असेल, मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र अशा महाराष्ट्राच्या सगळ्या भागांमध्ये ही योजना लागू आहे आणि सारखीच रक्कम या योजनेतून दिल्या जाते. यावरून आपण म्हणू शकतो की दिव्यांगांसाठी जी तरतूद सरकारने केलेली आहे, जो वाढीव मोबदला दिव्यांगांना मिळणार आहे, त्यावरून सरकारमध्ये असलेली सामाजिक बांधिलकी दिसून येत. हे सामाजिक बांधिलकीचं लक्षण आहे आणि समाजातील शेवटच्या माणसाला मदत करण्याचा यामध्ये त्यांचा उद्देश दिसून येतो. आता मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल बटनसुद्धा दाबा. या चॅनलवर तुम्हाला प्रत्येक योजनेसंबंधी अचूक अपडेट सर्वप्रथम देण्यात येते. पुन्हा भेटूया एका नव्या माहितीपूर्ण व्हिडिओसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.